नमस्कार पालक मित्रांनो, मी डॉक्टर रवी, तुमच्या लहान मुलांचा हॉलिस्टिक वेलनेस कोच. काय तुमचं बाळ 2 आठवड्यापेक्षा जास्त वयाचं आहे? काय तुमचं बाळ संध्याकाळच्या वेळेस खूप जास्त किरकिर करतं, खूप रडत राहतं? काय तुमच्या बाळाला सारख्या उलट्या होतात किंवा शी करतंय? तुमच्या बाळाचं पोट सारखं फुगलेलं असतं, कडक असतं आणि त्याच्यामुळे पोट फुगीमुळे तुमचं बाळ चिडचिड करतंय? तर असं असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लहान मुलांच्या किंवा नवजात बालकांच्या पोटफुगीचा, पोटदुखीचा किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅसेसचा काय त्रास होतो आणि त्याच्यावर उपाय काय. तर आज आपण ह्या गॅसेसवर साधा, सोपा आणि घरगुती उपचार बघणार आहोत की जो 100% काम करतो. तर हा व्हिडिओचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरुवात करूया. बऱ्याच वेळा नवीनच आईबाबा झालेले पालक माझ्याकडे येतात तो त्यांच्यासाठी असलेला मोठा गंभीर प्रश्न घेऊन, आणि तो म्हणजे की त्यांचं बाळ सारखं सारखं खूप रडत असतं, खूप चिडचिड करतं, विशेषतः संध्याकाळच्या वेळेला. काही पालकांना असाही प्रश्न असतो की त्यांच्या बाळाला शी होते किंवा त्यांचं बाळाचं पोट फुगलेलं असतं, काही बाळांना उलट्या पण होतात. हा जो प्रॉब्लेम असतो तो पोटात होणाऱ्या गॅसेसमुळे. तर हे पोटात गॅस का तयार होतो? बेसिकली काय असतं की ज्यावेळेस लहान बाळ दूध पितं त्यावेळेस बाळ पिताना शांतपणे पित नाही, बाळ पिताना घाईघाई खूप करतं आणि ह्या घाईघाईमुळे बाळ दुधाबरोबर हवा जास्त आतमध्ये ओढतं आणि ज्यावेळेस हवा आतमध्ये पोटामध्ये फिरते त्यावेळेस त्या हवेच्या दबावामुळे, त्या प्रेशरमुळे पोटामध्ये दुखणं सुरू होतं आणि त्याच्यामुळेच कधी कधी ती उलटी पण बाहेर येते. आता हे झालं मुख्य कारण की बाळ शांतपणे पित नाही, त्याच्यामुळे उलटी होते किंवा पोटाचं फुगणं असतं आणि किरकिर करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या गॅसेसमधून कशी मुक्तता मिळवता येईल आणि आपलं बाळ शांतपणे रात्री कसं झोपेल याच्यासाठी हा साधा सोपा घरगुती उपाय बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर पालक मित्रांनो, नवजात बालकांच्या पोटामध्ये होणारा जो गॅस आहे किंवा पोटफुगी आहे किंवा हा कोलिकचा जो प्रकार आहे याच्यावर मी ऑलरेडी एक मोठा व्हिडिओ बनवला आहे. विस्तृतपणे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलं आहे की हे गॅसेस किंवा पोटफुगी जे आहे त्याचं कारण काय आहे, त्याच्या मागे शास्त्रीय दृष्टिकोन काय आहे आणि त्यासाठी काय काय उपाय करता येईल, ह्या सर्व गोष्टी मी विस्तृतपणे त्या मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. तुम्ही तो व्हिडिओ जो आहे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक ठेवलेली आहे, तेवढं तुम्ही बघू शकता. तर सुरुवात करूया ह्या गॅसेसपासून मुक्तता कशी मिळवायची, आपल्या बाळाला चांगला झोप कशी मिळवायची ह्या उपायाकडे. तर बेसिकली याच्यामध्ये 3 साधे सोपे घरगुती उपाय आहेत. पहिला उपाय आहे बाळाला दूध पाजतानाची स्थिती.
ज्यावेळेस आपण बाळाला दूध पाजतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आपण असं आडवं पकडतो, हॉरिझॉन्टल पकडतो. तर त्याऐवजी बाळाला दूध पाजताना बाळाचं डोकं वरती आणि पाय खाली ह्या अशा पद्धतीने जर पकडलं तर बाळाचं दूध पिताना दूध खाली येतं आणि हवेची एक नैसर्गिक टेंडन्सी असते ती वर येण्याची. तर दूध पिताना दूध आतमध्ये जातं, खाली जातं आणि गॅसेस वरती येतो. तर हे झालं पहिलं की बाळाला पाजताना ह्या पद्धतीने 45 अंशामध्ये पकडून दूध पाजायचं. दुसरा उपाय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे तो म्हणजे बाळाचा ढेकर काढणं. बऱ्याच आई बाबा किंवा बरेच पालक म्हणतात की आम्ही बाळाचा ढेकर व्यवस्थित काढतो, पण त्याची एक सिस्टमॅटिक पद्धत आहे. ती जर त्या पद्धतीने जर ढेकर काढला गेला तरच पोटातला गॅस पूर्ण बाहेर येईल आणि बाळाला होणारा जो त्रास आहे, किरकिरचा किंवा उलट्यांचा त्रास आहे, तो कमी राहील. तर ही ढेकर काढायची पद्धत नेमकी कशी आहे? तर आपण बऱ्याच वेळा काय करतो की ढेकर काढताना बाळाचं डोकं खांद्यावर घेतो आणि त्यावेळेस पोट इथे जातं. तर अशा वेळेस बाळाचं पोट हे दाबलं जात नाही, कारण बाळ जे त्याचे पाय जे ते वरती घेतं, त्याच्यामुळे पोटावर प्रेशर येत नाही आणि पोटावर प्रेशर येत नाही त्याच्यामुळे बाळाचा पोटातला गॅस हा बाहेर पडत नाही. आणि याच्यासाठीच बाळाचं जेव्हा आपण ढेकर काढतो तर आयडियल ढेकर काढायची पद्धत म्हणजे बाळाचं पोट आपल्या खांद्याला लागलं पाहिजे. मान थोडीशी वरती गेली तरी चालेल, काही हरकत नाही. बाळाची मान लवचिक असते, त्याला काही त्रास होणार नाही. तर बाळाचं पोट खांद्याला लागलं पाहिजे. पोट खांद्याला लागल्यानंतर पाठीवरून आपण हलक्या हाताने त्याचा मसाज करायचा. ही पद्धत कमीत कमी 15 ते 20 मिनिटं आपण बाळाला असं ढेकर कसा काढण्यासाठी पकडायचं आहे. जर आपण 15 ते 20 मिनिटं जर असं पकडलं तर पूर्णपणे ढेकर किंवा जो गॅस आहे तो बाहेर पडणार आहे. फक्त 2 मिनिटं पकडलंय किंवा 5 मिनिटं पकडलंय तर गॅस निघेल, ढेकर येईल. पण याचा अर्थ असा नाही की पोटात जेवढा गॅस आहे तो पूर्ण बाहेर पडलाय. बऱ्याच वेळा पोटात गॅस असतो एवढा, आपण ढेकर काढतो त्यावेळेस सुरुवातीला गॅस एवढाच बाहेर येतो, पण तरीही पोटात एवढा गॅस शिल्लक असू शकतो. त्यामुळे आपल्याला 15 ते 20 मिनिटं हा ढेकर काढायचाच आहे. त्याच्यामुळे बाळाचं पोट खांद्याला, मान वरती, पाय सरळ अशा पद्धतीने आपल्याला बाळाला पकडायचं आहे. तिसरा उपाय आहे बाळाला पाजायची पद्धत. बाळाला पाजायची पद्धत यामध्ये काय अपेक्षित आहे की ज्यावेळेस आपण बाळाला दूध पाजतो त्यावेळेस छातीच्या अर्ध्या बाजूला एकदा पाजून घेतो, नंतर उरलेलं दूध अर्ध्या बाजूला पाजतो. तर हे असं करायचं नाही. एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आईला दूध सुरू होतं, बाळ जेव्हा दूध प्यायला लागतं आणि दूध उतरायला लागतं तर सुरुवातीला हे पातळ दूध येतं, घट्ट साईचं, की ज्याच्याने बाळाचं वजन वाढणार आहे, पोट भरणार आहे, असं जे दूध येते नंतर येतं, पाठीमागून येतं. त्याच्यामुळे अर्ध दूध एका बाजूला पाजलं छातीच्या, अर्ध दूध दुसऱ्या बाजूला पाजलं, असं केलं तर बाळाला फक्त पातळ दूध मिळतं. आणि जर बाळाला पातळ दूध मिळालं तर बाळाचं पोट भरणार नाहीये, आणि पोट नाही भरलं तर बाळ साहजिकच घाईघाईने दूध पिणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला दूध पाजताना एका बाजूला पूर्ण दूध पाजून घ्यायचं आहे आणि नंतर जर भूक असेल तर दुसऱ्या बाजूला पाजायचं आहे.
जर एका बाजूला पाजूनच बाळाचं पोट भरलं असेल तर पुढच्या वेळेस 1.5-2 तासांनी आपण ज्यावेळेस बाळाला दूध पाजणार आहोत तेव्हा दुसऱ्या बाजूने सुरुवातीला पाजायचं. ह्या पद्धतीने एक बाजू पूर्ण पाजून घेऊन नंतरच दुसऱ्या बाजूला दूध पाजायचं आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या साध्या सोप्या 3 पद्धती की ज्याच्यामुळे बाळाला जो होणारा जो गॅसचा त्रास आहे किंवा पोटफुगीचा त्रास आहे किंवा चिडचिडचा जो त्रास आहे हा 100% कमी होऊ शकतो. पण याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे ढेकर काढायची पद्धत व्यवस्थित पाहिजे. आता एक बोनस टिप, बऱ्याच आया ज्या आहेत की ज्या बाळाला झोपून दूध पाजतात, हे कधीही करू नये. कारण ज्यावेळेस बाळाला आपण झोपून दूध पाजतो त्यावेळेस बाळाची हॉरिझॉन्टल स्थिती असते. बाळ दूध पिताना जर चुकून उलटी झाली तर ती उलटी बाहेर येण्याच्या ऐवजी ती श्वसन मार्गात किंवा फुफ्फुसांमध्ये जाण्याची शक्यता खूप असते. हे होऊ नये म्हणून कधीच दूध झोपून पाजायचं नाहीये. प्रत्येक वेळेस, मग ते दिवसा असो किंवा रात्रीचा असो, बाळाला पाजताना नेहमी मांडी घालून मगच दूध पाजायचं, झोपून दूध पाजू नये. तर पालक मित्रांनो, ह्या आज होत्या आपल्या 3 सहज सोप्या ढेकर काढायच्या पद्धती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या मित्रमंडळींबरोबर, तुमच्या पालकांच्या ग्रुपवर हा शेअर करायला विसरू नका. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.